नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mht cet म्हणजेच 12वी नंतरची जी CET परीक्षा आहे PCB आणि PCM, तर याच्या ऑनलाईन फॉर्म सुरू झाले आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल तयार करावी लागते. तर याच्या प्रोफाईल संदर्भात कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागत नाही आहेत. केवळ 10वीचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, कारण का त्याच्यावरची संपूर्ण माहिती फिल करायची आहे. प्रोफाईल निर्मितीसाठी या पेजवरती यायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्च लिंक देण्यात आलेली आहे. येथे आल्यानंतर रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर रजिस्टर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन नोंदणी करण्यासाठीचं पेज ओपन होईल. येथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव जसं 10वीच्या प्रमाणपत्रावरती आहे याप्रमाणे टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचं आडनाव येथे 10वीच्या प्रमाणपत्राप्रमाणे टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID न चुकता टाईप करा, कारण का ईमेलवरती व्हेरिफिकेशन जाणार आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड न चुकता इथे तयार करायचा आहे. 8 कॅरेक्टरमध्ये हा पासवर्ड तयार करायचा आहे. तर यामध्ये 1 अप्पर केस लेटर, त्यामध्ये लोअर केस लेटर, तसेच पाहू शकता की एक नंबर आणि स्पेशल कॅरेक्टर कीज तुम्हाला वापरायच्या आहेत. कन्फर्म पासवर्डमध्ये सेम पासवर्ड तयार करायचा आणि त्यानंतर पुढे डेट ऑफ बर्थ या टॅबवर तुमची जन्मतारीख टाईप करायची आहे आणि त्यानंतर रजिस्टर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती एक व्हेरिफिकेशन कोड पाठवला जाईल. अशा प्रकारे ईमेल IDवरती व्हेरिफिकेशन लिंक येईल. तर येथे व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुमचं ईमेल ID जो दिलेला आहे, तर या ठिकाणी तुमचं कन्फर्मेशन करण्यासाठी इथे क्लिक here to proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की your email address has been verify, म्हणजे तुमचं ईमेल ID verify झालेला आहे. अशा प्रकारचा पॉपअप तुम्हाला समोर पाहायला मिळेल. त्यानंतर पुन्हा या पेजवरती यायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं त्या ठिकाणी, आणि पुन्हा येथे पाहू शकता की click here re log in या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्ड आता जो सेट केला तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की पर्सनल डिटेल भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर न चुकता टाईप करायचा आहे, ज्याच्यावरती मेसेज OTP येतात तो नंबर जो तुमच्याकडे चालू नंबर आहे तो नंबर तुमचा टाईप करायचा. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की येथे फर्स्ट नेमच टाईप करायचा आहे. त्यानंतर आईचं पहिलं नाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. त्यानंतर रिलीजन या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे आणि त्यानंतर पाहू शकता आणि नंतर रिजन या टॅबवर क्लिक करून रुरल आणि अर्बन यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल ऑप्शन येईल आणि जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मदर टंग या टॅबवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती येणाऱ्या लिस्टमधून निवडायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल आणि त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या टॅबवर क्लिक करून तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे त्याच्यावरती पाहून हे उत्पन्न टाकायचं आहे. उत्पन्न टाकून झाल्यानंतर मॅरिटल स्टेटस या ठिकाणी अनमॅरिड असा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली परमनंट ॲड्रेस तुम्हाला टाईप करायचा आहे. यामध्ये ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 यामध्ये ॲट पोस्ट याची संपूर्ण माहिती टाईप करायची आहे आणि स्टेट या टॅबवर क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. पुढे तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर की पुढे तालुका निवडायचा आहे. येणाऱ्या यादीमधून तालुका निवडून झाल्यानंतर खाली पुन्हा तुम्हाला गावाचं नाव लिस्टमधून आल्याचं पाहायला मिळेल. संपूर्ण गावांच्या यादीमधून तुम्हाला नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या एरियाचा पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे आणि स्क्रोल डाऊन करून तुम्हाला STD code म्हणजे जर लँडलाईन नंबर माहिती असेल तर तो टाईप करू शकता, नाहीतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. आणि यानंतर पाहू शकता की तात्पुरता ॲड्रेस आणि कायमस्वरूपी ॲड्रेस दोन्ही एक असतील तर इथे same as a permanent address अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तर यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. अदर डिटेल भरण्यासाठीचं पेज तुम्हाला खाली पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये पाहू शकता की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर येथे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांनी यस म्हणायचं आणि जे महाराष्ट्र रहिवासी आहेत त्यांनी देखील यस म्हणायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेलमध्ये जर मायनॉरिटी अल्पसंख्याक असाल तर यस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. जर कुठल्या याचबरोबर तुम्ही दिव्यांग आहात का किंवा कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून त्याचा प्रकार संदर्भात संपूर्ण माहिती द्यायची आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावी तुम्ही कधी उत्तीर्ण झाला त्याचं पासिंग वर्ष येणारी यादीमधून तुम्हाला वर्ष निवडायचं आहे. वर्ष निवडून झाल्यानंतर पाहू शकता की येथे SSC equivalent total percentage तुम्हाला या दहावीमध्ये किती पर्सेंटेज मिळाले ते टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर दहावीचं कोणतं बोर्ड होतं तर येथे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट बोर्ड अंतर्गत अर्ज केला आहे तो पहिला ऑप्शन घेऊ शकतात, इतर बोर्डाचे CBSE असतील तर दुसऱ्या पुढील ऑप्शन घेऊ शकतात. तर अशा प्रकारे स्टेट बोर्डचा ऑप्शन घेतलेला आहे. आणि खाली पाहू शकता की SSC school state म्हणजे SSC म्हणजे दहावीची शाळा कोणती होती, कुठल्या राज्यामध्ये होती, तर येणाऱ्या पॉपअप विंडोमधून आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही यावर्षी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहात का, शेवटच्या वर्षामध्ये शिकत आहात का, अशा प्रकारची महत्त्वाची नोटीस देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये यस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण माहिती टाईप केलं झाल्यानंतर तर या ठिकाणी सेव्ह चेंजेस या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल निर्मिती करता येईल. प्रोफाईल निर्मिती झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एडिट देखील करू शकता. एडिट प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्हाला जर काही बदल करायचा असेल तर ते तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर सेव्ह चेंजेस या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे CET registration या टॅबवर क्लिक करायचं आहे. CET रजिस्ट्रेशनसाठीचा टॅब येथे उपलब्ध झालेला आहे. टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएट, तर येथे MHT CET 2025 तर या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. तर येथे तुम्हाला रिझर्व्ह कॅटेगरी करता येथे फी देण्यात आली आहे 800 रुपये. त्यामुळे यामध्ये अनाथ कॅटेगरीसाठी देखील 800 रुपये आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपयाचं शुल्क तुम्हाला भरावे लागणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे कॅटेगरी अंतर्गत कॅन्डिडेट येतात तर त्यांना जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र 31 मार्च 2026 पर्यंत वैध असणारे आवश्यक आहे.
कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसलं तरी चालेल, इतर डॉक्युमेंट लागणार आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. I accept and proceed या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुमच्या प्रोफाईलमध्ये जी तुम्ही माहिती भरली होती ती आल्याची संपूर्ण माहिती आल्याची येथे पाहायला मिळेल. जर तुम्हाला याच्यामध्ये काही एडिट करायचं असेल ते एडिट करू शकता, अन्यथा येथील कॅप्चा टाईप करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP पाठवलं जाईल. OTP type करून व्हेरीफाय OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर पाहू शकता की तुमचं registration सक्सेसफुल झालं आहे. तुमचा ॲप्लिकेशन नंबर देखील आल्याचं पाहायला मिळेल. तुमच्या मोबाईलवरती देखील संपूर्ण मेसेज आल्याचं पाहायला मिळेल. तर पुढे प्रोसेस चालू ठेवण्यासाठी प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमची संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल आणि येथे तुम्हाला एकूण 9 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. आणि येथे पाहू शकता की संपूर्ण माहिती पुढे भरण्याकरता प्रोसीड कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला येथे डोमासाईल आणि कॅटेगरी संदर्भात माहिती भरायची आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तिथे येस आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे कॅटेगरी या ऑप्शनवर क्लिक करून तुमची कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर लक्षात घ्या, रिझर्व्ह कॅटेगरी असेल तर येथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 31 मार्च 2026 पूर्वीचं लागेल, त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट लागेल आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सध्या तरी गरजेचं नाही आहे, परंतु ऑप्शन याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या जातीचं नाव यामध्ये सब कॅटेगरी जे आहे तर येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर यामध्ये असेल तर अवेलेबल, जर अप्लाय केलेला असेल तर ॲप्लाइड बट not receive हा ऑप्शन घेऊ शकता, नसेल तर not applied या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, येथे जर ॲप्लाइड असेल तर अवेलेबल असेल तर अवेलेबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याचबरोबर ॲप्लाइड बट not receive असेल तर तुम्हाला इथे पावतीचा क्रमांक आणि त्यानंतर अर्ज करण्याची तारीख अशी संपूर्ण माहिती टाकावी लागेल. अवेलेबल असेल तर सर्टिफिकेट नंबर टाका. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर येथे पाहू शकता की अवेलेबल असेल तर अवेलेबल ऑप्शन घ्यायचा आहे, नसेल तर ॲप्लाइड बट not receive जर तुम्ही अर्ज केला असाल तर त्या संदर्भात तुम्हाला इथे अर्ज प्रमाणपत्र क्रमांक, त्यानंतर अर्ज करण्याची तारीख, त्यानंतर प्राधिकरणाचं नाव, त्यानंतर लक्षात घ्या जात जमात वैधता प्रमाणपत्र, जिल्ह्याचं देखील नाव आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्टिफिकेटनुसार पाहू शकता की जात वैधता प्रमाणपत्रानुसार नाव अशी संपूर्ण माहिती जर तुम्ही अप्लाय केलेला असेल आणि तुम्हाला लक्षात घ्या की सर्टिफिकेट रिसीव्ह झाले नसेल तर तुम्ही ऑप्शन घेऊ शकता, नसेल तर not applied हा ऑप्शन घ्यायचा आहे. अवेलेबल असेल तर अवेलेबल हा ऑप्शन घेऊ शकता. त्यानंतर पाहू शकता की तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र 31 मार्च 2026 पूर्वीचं आहे का, असेल तर अवेलेबल, त्यानंतर अप्लाय केला असेल तर not applied but not receive आणि नसेल तर not applied अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. ॲप्लाइड बट not receive घेतला तर संपूर्ण डिटेल, अर्ज क्रमांक पाहू शकता की नॉन क्रिमिनल अर्ज प्रमाणपत्र अर्ज क्रमांक, त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अर्ज करण्याची तारीख, त्यानंतर पाहू शकता की नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी शासनाचे समकक्ष प्रमाणपत्र केलेल्या प्राधिकरणाचं नाव तुम्हाला येथे टाकायचं आहे. तुमच्या पावतीवरती सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा तहसील, तर यापैकी एक नाव असणार आहे. आणि येथे पाहू शकता जर असेल तर अवेलेबल या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचबरोबर पाहू शकता की तुम्ही दिव्यांग आहात का, तर येथे देखील नो ऑप्शन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही मायनॉरिटी अंतर्गत येता का, तर कॅटेगरी निवडल्यानंतर येथे नो आल्याचं ऑप्शन पाहायला मिळेल. त्यानंतर पाहू शकता की तुम्ही लक्षात घ्या की अनाथ आहात का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिटेल टाईप करावं लागेल. जर नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अनाथ असल्यासंदर्भात click requirement format formula U यामध्ये which is to be upload during CAP प्रोसेसमध्ये तुम्हाला या प्रकारचा फॉर्मॅट अपलोड करावा लागणार आहे. तर अनाथ असेल तर त्यांच्या संदर्भात हा दाखला आहे, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हा फॉर्मॅट तुम्हाला कॅप प्रोसेसमध्ये अपलोड करावा लागणार आहे, CETमध्ये अपलोड करावा लागणार नाही. तसेच पाहू शकता की नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती चेक करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की शैक्षणिक पात्रता टाईप करण्यासाठीचं एज्युकेशन क्वालिफिकेशन टाईप करण्यासाठीचं पेज येथे ओपन होईल. दहावीचे सगळे गुण येथे आल्याचं पाहायला मिळेल. यामध्ये पाहू शकता की तुम्ही 2025मध्ये 12वी परीक्षा देत आहात का, ते तर येथे येस आल्याचं पाहायला मिळेल. अशा प्रकारे माहिती चेक करून सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला पाहू शकता आता MHT CET चे जे ग्रुप आहेत PCB आणि PCM, तर याच्यापैकी तुम्ही ऑप्शन द्यायचा आहे. तुम्ही PCB देऊ शकता, PCM देऊ शकता किंवा PCMB दोन्ही सुद्धा देऊ शकता. तर लक्षात घ्या येथे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी असे ऑप्शन आल्याचं पाहायला मिळेल. जर तुम्हाला PCM घ्यायचा असेल तर PCM घेऊ शकता, PCB घ्यायचा असेल तर PCB घेऊ शकता. तर याच्यानंतर select language medium of question paper, तुम्हाला क्वेश्चन पेपर इंग्रजीमध्ये हवा आहे, मराठीमध्ये हवा आहे की उर्दूमध्ये हवा आहे, तर एक ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या लँग्वेज मीडियम आणि कन्फर्म लँग्वेज क्वेश्चन पेपर तर दोन्ही पण तुम्हाला एकच घेता येणार आहे. तर लक्षात घ्या जर तुम्ही मीडियम आणि लँग्वेज एकच घेतली तर तुम्हाला क्वेश्चन पेपरचं मीडियम देखील तुम्हाला म्हणजेच लँग्वेज दोन्ही ठिकाणी एकच ऑप्शन घ्यावा लागणार आहे. ज्यांना इंग्रजी घ्यायचं आहे ते दोन्ही ठिकाणी इंग्रजी घेतील, ज्यांना उर्दू घ्यायचं आहे त्यांना दोन्ही ठिकाणी उर्दू निवडावं लागणार आहे. यानंतर तुम्हाला ते एक्झाम सेंटर एकूण 4 द्यायचे आहेत. जिल्ह्यानुसार तुम्हाला हे एक्झाम सेंटर देता येतील. तर अशा प्रकारे एक्झाम सेंटर निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर फोटो आणि सही अपलोड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. येथे फोटोग्राफ हा ऑप्शन घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 50 बाय 50 mm मध्ये फोटो असला पाहिजे आणि फोटोची साईज 100 KB आणि 5 MB याच्यामध्ये असली पाहिजे. फाईल JPG किंवा इतर फॉर्मॅटमध्ये देखील चालणार आहे. त्यामुळे अंडरटेकिंग बॉक्सवर येस I agree येथे क्लिक करायचा आहे. येथे ओपन हा टॅब आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या PC मध्ये जो स्कॅन केलेला फोटो आणि सही आहे सही तुम्हाला येथे अपलोड करायचा आहे. तर यानंतर तुम्ही येथे क्रॉप देखील करू शकता आणि त्यानंतर फोटो अपलोड करून अपलोड या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचप्रमाणे येथे सिग्नेचर हा ऑप्शन घ्यायचा आहे. पुन्हा ओपन करून तुम्हाला येथे सही अपलोड करायची आहे. अपलोड या टॅबवर क्लिक केल्यानंतर सही आणि फोटो दोन्ही अपलोड होईल. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्हाला एक ओळखीचा पुरावा अपलोड करायचा आहे. आपण यापूर्वी देखील सांगितलेला आहे, सरचा ओळखीचा पुरावा तुम्हाला PDF, JPG किंवा JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये 500 KB पर्यंत फाईल असली पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही PAN card, Indian passport, permanent driving licence, voter card, bank पासबुकचे पहिल्या पानाची झेरॉक्स असेल, त्याचबरोबर आधार कार्ड, त्यानंतर ई आधार कार्ड असेल ज्याचं तुमच्याकडे, त्यानंतर कॉलेजकडून किंवा शाळेकडून इश्यू झालेलं ID म्हणजेच ओळखपत्र चालणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला पाहून घ्यायची आहे. त्यानंतर यापैकी एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. आधार कार्ड घेतल्यानंतर येथे अपलोड करण्यासाठीचा आयकॉन पाहायला मिळेल. अपलोड या ठिकाणी ओपन या टॅबवर क्लिक करून तुम्हाला सदरचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे फॉर्म तुमचा फिलअप होईल. संपूर्ण इन्फॉर्मेशन पाहण्यासाठीचं पेज तुम्हाला ओपन होईल. जर एडिट करायचं असेल तर येथे ॲरो देण्यात आले आहेत, पेन्सिलचा मार्क आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता. जर काही तुम्हाला बदल करायचा नसेल तर खाली अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून प्रोसीड अँड पेमेंट या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर येस या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. येस या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये बदल करता येणार नाही. तर अशा प्रकारे येथे फी आल्याचं पाहायला मिळेल. रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 800 रुपये फी आहे, ओपन कॅटेगरीसाठी वेगळी फी असणार आहे. त्यानंतर येथे चेकबॉक्स आहे, त्यावरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या टॅबवर क्लिक करा. पेमेंट करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तुम्ही येथे ऑनलाईन पेमेंट तुम्ही येथे पे करू शकता. रोज पे या टॅबवरती क्लिक करून प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. ओपन होणाऱ्या पेजमध्ये तुम्ही हे पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे MHT CET अंतर्गत पेमेंट करण्यासाठीचं पेज ओपन होईल. QR कोडच्या माध्यमातून गुगल पे किंवा इतर पेमेंटच्या माध्यमाने तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे आणि फॉर्म जो आहे त्याची प्रिंट काढायची आहे. तर अशा प्रकारे MHT CET अंतर्गत PCB आणि PCM याच्यासाठी जी CETची ऑनलाईन फॉर्म सुरू झाले आहे तर हे तुम्हाला भरता येतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.